आमदार उत्तमराव जाळकर साहेब यांच्या नीरा जोधर पाणी संघर्ष पदयात्रा च्या निमित्तानं त्या ठिकाणी आगमन झालं खर तर आजचा हा पदयात्रेचा तिसरा दिवस आहे परवा शिंगोली पासून पद्रयात्रेला सुरुवात झाली त्यावेळेस आमदार साहेबांनी निश्चय केला संकल्प केला कि इथून पुढे सहा दिवस जीवनापूरच्या पायथ्याला कोतळ्या ठिकाणी

असे त्या या बावीस गावाचे नसून सुद्धा या बावीस ते आज या बावीस गावातील शेतकरी बांधवांसाठी त्यांना त्यांच्या हक्काचं निरंत्रताचं पाणी मिळालं यासाठी पाणी चालवत आपल्या संघर्षा पुढच्या वर्षी आपल्या या भागातून कॅनल जातोय आणि या कॅनलचं पाणी आपल्या रेडेगावाला मिळणार आहे आपल्या शेतीमध्ये आपली शेतीमध्ये ऊस पिकणार आहे आपल्या शेतीमध्ये हो शेती दहिम पिकणार आहे असे चाळीस वर्ष झाले आपण ऐकत आहोत परंतु प्रत्येक निवडणुकीला खोटी आश्वासन दिली गेली की आम्ही शंभर टक्के पाणी आणणार आहे आणि आम्ही पाणी तुम्हाला देणार आहे परंतु आश्वासन खोटीच राहिली आजपर्यंत काय शेतकरी बांधवाला पाणी मिळालं नाही मला वाटतं बापू सारख्याच आयुष्य गेलं बापू घर येणार नाही किती वर्ष झालं तुम्ही एकदा जायला पाणी देते म्हणून परंतु या गरभ जनतेचा कलार शेती पिकवायची आहे पण त्याच्यासाठी पाणी नाही या सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेलं हे रेल्वे आहे छोटस गाव या गावामध्ये फक्त पावसाळ्यात पाणी असतं पाऊस भरातच पाणी असतं आणि याची शेती फक्त पाण्यावर पिकते त्यामध्ये ज्वारी बाजरी हरभरा अशी पिकं घेतली जातात परंतु ऊसासारखी पिकं घेतली जात नाहीत कारण म्हणून गावातील तरुण वर्ग असू द्या वर्ग असू द्या व्यवसाय करायचं मुंबई या ठिकाणी गेली पण या ठिकाणी शेती करण्यासाठी पाणी नसल्यामुळे या रेळे गावातील शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात हा आहे या पाणी नसल्याच्या कारणानं या अनेक अनेक शेतकरी व्यवसाय करतात आणि मेंढ्या राखण्यासाठी या ठिकाणी काय लागत कारण पोटासाठी बचकाती करावी लागते कारण शेतीत पिकत नसल्यानंतर व्यवसाय काय करायचा आपला उतरनिर्माण काय करायचा त्याच्यासाठी बाहेर जातात आपल्याला माहित आहे की मे मेहित जेवून गेल्यानंतर किती त्रास होतो किती हार होते बांधवांना पाणी द्यायचं आहे हे शेतकरी बांधव पाणी पासून खूप वर्षे जरा वंचित आहे आणि या शेतकरी बांधवांना पाणी मिळावं आणि हो, याचं ठेव काढावं यासाठी त्यांनी विधानसभेत मोठा आवाज कुठवला मित्रांनो हो, या रेणेगाव मध्ये अनेक वर्षापासूनच या चर्मन साहेबांचा प्रयत्न आपण पाहिलेलं आहे म्हणून सर्व साहेबांनी जाहीर केला संकल्प केला की या रेल्वे शेतकऱ्यांना मी निरा चौतरचं पाणी आढळून देणार आणि ठामपणे सांगतात आणि खरंच जर आपल्याला पाणी पाहिजे असेल तर आपण या राणामध्ये सामील झालं पाहिजे बापू आता एवढी सगळी इथे जर नसलेत ही सगळे पामपणे पाहिजे पाणी कुणावर पाहिजे गावात आले त्यांना कशाची गरज आहे की तुम्हाला पाणी आणून देण्यासाठी आले आता काय निवडणूक आहे का मत मागाय का अरे ह्याचा तरी तुम्ही थोडा विचार करा की तुमच्यासाठी आले तुम्हाला पाणी मिळून देण्यासाठी आले अरे म्हणून त्यांना ताकद कधी देणार तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं कधी राहणार अरे हीच वेळ आहे हीच योग्य वेळ आहे की उत्तमराव जानकरच्या पाठीमागे उभं राहायचं आणि आपल्या शेतीला पाणी आणायचं त्यांना करत पाहिजे त्याच्यामुळे माझ्या पाठीला माझ्या बसलं संघर्षातून एक आणि त्यामुळे आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे उभं असाल आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे उभं असाल असे मी पाणी शिवायचा प्रश्न आहे ते आपल्या मुलावरचा प्रश्न आहे बापू कमीत कमी इथून पुढच्या आपल्या मुलाला तरी पाणी मिळत त्याला तर टी पेटवत ते तरी शेतकरी म्हणून इथला फार बाजारपेठेत जाते पाणी मिळालं पाहिजे पाणी हे जीवन आहे आणि त्यामध्ये तुम्ही या नंतर सामील व्हाल त्यांच्या बरोबर याचाल एवढं मी अपेक्षा बाळगतो आणि इतर थांबतो